श्री रेणुकादेवी कला वाणिज्य व विज्ञान विद्यालयाच्या वतीने सन दोन हजार एकोणीस वीस या शैक्षणिक वर्षात उत्तीर्ण झालेल्या पदवीधारकांना आठ सप्टेंबर रोजी पदवी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना न्यायाधीश पवन कुमार तापडिया यांनी पदवीधारकांना समाज व देशाची ऋण फेडण्यासाठी अविरतपणे प्रयत्नशील राहावे असे उद्गार काढले. पदवीदान कार्यक्रमात पुढे बोलताना ते म्हणाले की, ज्याप्रमाणे घाव सोसणाऱ्या दगडास सुंदर मूर्तीत रूपांतरित करण्याचे काम मूर्तिकार करत असतो, त्याचप्रमाणे शिक्षक देखील विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वास आकार देत असतो. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमास उपाध्यक्ष किशोर जगत, महाविद्यालय विकास समिती सदस्य चंद्रकांत रिठे यांची प्रमुख उपस्थिती होती. विद्यापीठाच्या मार्गदर्शक तत्वानुसार विद्यापीठ ध्वजाची मिरवणूक काढून रीतसर ध्वज स्थापन केल्यानंतर विद्यापीठ गीत गायन व वंदन करून पदवीदान सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. तदनंतर कला, वाणिज्य व विज्ञान शाखेतील पदवीधारकांना मान्यवरांच्या हस्ते पदवी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य doctor N J M Reddy यांनी केले, तर सूत्रसंचालन उपप्राचार्य राजेंद्र लोणे यांनी केले, तर परीक्षा विभाग प्रमुख डॉक्टर इक्बाल खान यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संयोजक प्राध्यापक मोहम्मद नसीर यांच्यासह सर्व प्राध्यापक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.